रोहित पवारांनीच घरचा आहेर दिलाय. मोठ्या नेत्यांनी बोलताना तारतम्य राखावं असं रोहित पवार म्हणाले. तर संभाजीराजेंवरील आव्हाडांच्या टीकेवरून रोहित पवारांनी हा निशाणा साधलाय. जितेंद्र आव्हाडांची गाडी फोडण्याच्या कृत्याचा मात्र निषेधच आहे असंही रोहित पवार म्हणाले.
त्यांची गाडी फोडली त्याचा निषेध मी करतो, पण मला असंही म्हणायचं आहे की कुठल्याही पक्षाच्या नेत्याबद्दल बोलत असताना आपण सगळ्यांनीच सांभाळून बोललं पाहिजे, कारण का आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनात आपण काम करतो आणि अशा परिस्थितीमध्ये काय आपण बोलतो, कुठं बोलतो. आता मोठे नेते असले तरी सुद्धा मी व्यक्तिगत एक नागरिक म्हणून इथं इच्छा व्यक्त करतो की सगळ्यांनीच त्या बाबतीतली काळजी घेण्याची जरूरत आहे. पण त्यांची गाडी फोडली याचा निषेध नक्कीच करतो आणि आव्हाड साहेब ज्या पद्धतीने पुरोगामी विचारासाठी लढतायत ते सुद्धा योग्यच आहे, पण कुठेतरी बोलताना सगळ्यांनीच, मी सुद्धा त्या बाबतीतली काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.